चला तर आज आपण आवऱ्याच्या शेंगाची भाजी करू, एकदम रस्सेदार अशी छान झणझणीत. तर मी ते शेंगा स्वच्छ छान दोन पाण्याने धुवून घेतल्या आणि पुसून घेतलेल्या आहेत मस्त छान. त्याला आता आपण बारीक बारीक अशा कट करूया, छान मीडियम साईजमध्ये, जास्त मोठंही नको आणि जास्त बारीकही नको. बघा अशा प्रमाणे मी मोठे मोठे सोले काढून घेतलेले आहे साईडला मस्त छान. तर कोवळ्या कोवळ्या शेंगा आहे, कोवळ्या कोवळ्या शेंगा आपल्याला भाजीला घ्यायच्या आहेत, त्याने भाजी छान होते, अशी उगीर होत नाही. जर तुमच्या शेंगा जर मोठ्या असतील तर शे भाजी उगीर लागते, त्यामुळे कोवळ्या कोवळ्या शेंगा घ्या तुम्ही शक्यतो, तर भाजीला खूप छान भाजी होते. नक्की तुम्ही ट्राय करा मी ज्या पद्धतीने दाखवले त्याप्रमाणे. चला तर आपण भाजी करू बघू आता. मी ते शेंगा बघा घेतल्या मस्त. आता इथे मी पाणी ठेवत आहे उकळायला, एक ग्लास थोडंसंच पाणी ठेवायचं आपल्याला जास्त. तोपर्यंत पाणी गरम होईपर्यंत मी इथे कांदा कट करत आहे. पाणी तापवपर्यंत बघा मी असं बारीक बारीक असा कांदा कट केलेला आहे. तर लसूण सोलून घेऊ आपण. आपल्या पाण्याला तिकडे उकळी येत आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला शेंगा चिरलेल्या आपल्याला पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. तोपर्यंत लसूण सोलूया. बघा इकडे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तोपर्यंत मी कोथिंबीर कट करून घेत आहे. आपल्या पाण्याला उकळी आली, यामध्ये मी आता शेंगा टाकून देत आहे. बघा आपल्याला जास्त वेळ शेंगा पण ठेवायच्या नाही आहेत, कारण की आपल्या शेंगा कोवळ्या आहेत. एक उकळी आली की आपल्याला शेंगा काढून घ्यायच्या आहेत. बघा शिजलेले टक्के शेंगा कच्च्या ठेवायच्या आहेत, बाकी ऐंशी टक्के शेंगा आपल्याला शिजू द्यायच्या आहेत. बघा मस्त शिजलेल्या आहेत. मी आता याप्रमाणे काढत आहे पाणी. असं तुम्ही पाणी काढा, पूर्ण पाणी याने गळून जाईल खाली, त्यामुळे मी असं काढत आहे पाणी. आपल्याला ते पाणी भाजीला टाकायचं नाही, त्यामुळे आपली भाजी उबगीर होते ते जर पाणी आपण भाजीला यूज केलं तर, त्यामुळे ते पाणी टाकून द्यायचं आहे. मी त्याच गंजामध्ये इथे भाजीला फोडणी घालत आहे. तेल टाकलं आणि कांदा नंतर मस्त असं परतून घेतलं. बघा लालसर कांदा झालेला आहे. त्यामध्ये मी आता लसण टाकत आहे. लसण पण परतून घ्यायचं आपल्याला थोडा वेळ. लसण पण आपला लालसर झालेला आहे. इथे आता आपण कोथिंबीर टाकू. बघा मी थोडीशी इथे कोथिंबीर घालत आहे फोडणीमध्येच, त्याला पण छान असं परतून घेऊ. आता आपण इथे ठेचा टाकू हिरव्या मिरच्यांचा. हिरव्या मिरच्यांचा आपण इथे ठेचा टाकू. बघा त्याला पण आपण आता परतून घेऊ छान असं. आता लगेच आपल्याला यामध्ये हळद टाकायची आहे. मीठ टाकू आपण चवीनुसार. तर भाजीला ठसका लागतो, जास्त वेळ आपल्याला नाही हे करायचं, गॅस स्लोच राहू द्यायचा आणि लगेच आपल्याला भाजी टाकून द्यायची यामध्ये. मस्त बघा भाजीला किती छान कलर आलेला आहे. भाजीला खूप छान कलर आलेला आहे असं बघा. मी आता मस्त असं परतवून घेत आहे. बघा किती छान तुम्ही अशी मोकळी भाजी पण करू शकता. बघा आपल्या भाजीला किती छान असा कलर आलेला आहे बघा. मस्त असं परतून सुकी भाजी पण करू शकता आणि रस्सादार पण करू शकता. बघा आपली छान मस्त भाजी झालेली आहे. यामध्ये आपण आता पाणी टाकू, थोडंसंच पाणी टाकायचं आहे कारण की आपली भाजी ऑलरेडी शिजलेली आहे, त्यामुळे थोडंसंच पाणी टाकायचं आहे. एवढं पाणी पुरेसं आहे भाजीला बघा. आता मी यामध्ये जिरा कूट घातलेला आहे. छान असं परतवून घ्यायचं. तर यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. बघा आपली भाजी किती छान झाली आहे. थोड्या वेळाने ही पाच ते दहा मिनिटांनी भाजी आपली पूर्णपणे अशी आळून येत आहे, आळून येते. आता आपल्याला असे दिसत आहे पाणी. किती छान आपली भाजी आळलेली आहे, किती छान. नक्की ट्राय करा तुम्ही.